आपण पाहत आहात महाराष्ट्र मीडिया, प्रत्येक क्षण आपल्यासोबत. आज ब्रह्मांड संस्थान पुणे या संस्थेचा अकरावा वर्धापन दिन साजरा झाला. यावेळी लुई ब्रेल अंध अपंग कल्याण संस्था वाघोली पुणे संचालित सप्तसूर परिवार सांस्कृतिक मंच यांच्या माध्यमातून विविध देशभक्तीपर गीते तसेच प्रेक्षकांचे मनोरंजनपर गीते गायली. यावेळी त्याचबरोबर प्रमुख मान्यवरांनी मार्गदर्शन केले. तर मग कुठेही जाऊ नका, पाहत रहा महाराष्ट्र मीडिया, कारण महाराष्ट्र मीडिया प्रत्येक क्षण आपल्यासोबत.
अनेक सहकारी, मित्र, आप्तेष्ट यांच्या सर्वांच्या इच्छेने आणि एक कार्य करायचे आपल्याला या राष्ट्रभावनेतून आमची झालेली. संस्थेच्या कार्याची सुरुवातच माळी दुर्घटनेतील बचाव कार्य करणाऱ्या एन डी आर एफ जवान, पोलीस कर्मचारी व आरोग्य विभाग कर्मचारी यांच्यासाठी सतत तीन दिवस अन्नदान सेवेने झाली. संस्था प्रामुख्याने पर्यावरण क्षेत्र या अंतर्गत वृक्ष संवर्धन, देवराई निर्मिती, झाडे वाढवण्यास झाडे मोफत, एक विद्यार्थी एक झाड, प्लॅस्टिकच्या वापराबद्दल जनजागृती, प्रदूषण नियंत्रणाचे उपाय आदी कार्यक्रमांद्वारे जनप्रबोधन व प्रत्यक्ष कृती कार्य करते. पुणे जिल्ह्यातील बावन्न विविध अनाथ आश्रम, अतिमंद, अंध अपंग मुलांना सांभाळणाऱ्या संस्था, वसतिगृहे यांना धान्य, जीवनावश्यक वस्तू, शालोपयोगी साहित्य, शिक्षणातील फी, औषधे व इतर त्यांच्या गरजेनुसार ज्या वस्तू लागतात त्या पुरवण्याचे काम करते. त्यानंतर तिसरा जो भाग आहे, प्रयास या कॅन्सरवर काम करणाऱ्या संस्थेसोबत गरीब व कष्टकरी वर्गातील सर्व महिलांसाठी त्यात धुणी भांडी करणारे, पोळ्या लाटणाऱ्या, भाजी विकणाऱ्या या सर्व माता भगिनींना मोफत स्तन व गर्भाशय कॅन्सर तपासणीची शिबिरं उपलब्ध करून देते. तसेच फर्स्ट स्टेजचा कॅन्सर आढळल्यास त्या संबंधित उपचार मोफत केला जातो. आणि यात जे उल्लेखनीय कार्य झालं त्याच्याविषयी सांगतो. लिज्जत पापड कंपनीतील दोन शाखातील सर्व महिलांना याचा आम्ही लाभ दिला. Pune collector office B S N एलमधील सर्व महिला कर्मचाऱ्यांना याचा लाभ दिला. त्यानंतर कुष्ठरोगी कर्मचाऱ्यांची जी वसाहत वसाहत आहे अंतुले नगर येवलेवाडी येथील सुद्धा महिलांना आपण त्याचा लाभ दिला. सन दोन हजार चोवीसमधील एक थोडासा कार्य आढावा मी सांगतो. वृक्षारोपण व वृक्ष संवर्धनाच्या या वर्षामध्ये एकूण अकरा कार्यक्रम झाले. आतापर्यंत सहाशे एकोणऐंशी झाडे दत्तक घेण्यात आली. त्यातील मुख्य कार्यक्रम म्हणजे पर्यावरण दिवसानिमित्त बी एस एन एलमध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम झाला. त्या ठिकाणचे सगळे झाडं वृक्ष संवर्धनासाठी सुद्धा घेत घेण्यात आलेली आहेत. त्यानंतर निहार वृद्धाश्रम, स्वामी निवास वृद्धाश्रम, कोडीज येथील एक शाळा, स्टॅबिलंट नावाची एक एन कंपनी, त्यानंतर नवजीवन अनाथ आश्रम, केंद्रीय विद्यालय डी I T या ठिकाणी सुद्धा वृक्ष संवर्धनाचे कार्यक्रम घेण्यात आले. त्यानंतर आमच्या या संस्थेमार्फत पहिली देवराई ज्या ठिकाणी एकूण तीनशे शहाण्णव झाडं एक एकर जागेमध्ये लावून ती पुढच्या तीन वर्षासाठी दत्तक घेण्यात आली. आणि मुख्यत्वे ज्या व्यक्तीने ही जागा या कार्यासाठी दिली ती व्यक्तींनी स्वतःच्या नातीसाठी, ती आता दोन वर्षाची आहे, तिच्यासाठी आता साडेचारशे झाडं लावणार आहे. त्यातली आता तीनशे शहाण्णव झाडं आत्ता लावलेली आहेत, एकशे दहा झाडांना अजून या पुढच्या आठवड्यापासून आम्ही लावणार आहोत. आणि मुख्यत्वे त्या देवराईचं नाव आहे अरिका देवराई. या कामासाठी आम्हाला रघुनाथ ढोले सरांनी खूप मोठं मोलाचं सहकार्य केलं. आमच्या वृक्ष संवर्धनाच्या प्रत्येक कार्यामध्ये ते मला नेहमी मार्गदर्शन करत असतात. झाड म्हणजे कुठलं झाड कुठे लावावं याविषयी ते मार्गदर्शन आम्हाला करत असतात. त्याच्यानंतर अनाथ आश्रमाचे, त्यानंतर फलटणमध्ये आम्ही मीना महामुने या ठिकाणी मनीषा फुलदार म्हणून आमच्या बी एस एन एलमध्ये सहकारी आहेत, त्यांच्या आईच्या ऐंशीव्या जन्मदिवसानिमित्त ऐंशी झाडे ऐंशी व्यक्तींनी संवर्धनासाठी घेऊन दिली. अनाथ आश्रमांसाठी मदतीचे एकूण सोळा कार्यक्रम झाले. त्याच्यामध्ये नवजीवन अनाथ आश्रम, वर्षा फाउंडेशन, सरस्वती आश्रम, शंभूराजे आश्रम, ममता फाउंडेशन यांना आपण धान्य स्वरूपात मदत केलेली आहे. आनंदग्राम गुरुकुल नस नसरापूर या ठिकाणी स्कूल बॅग्स आपण दिलेले आहेत. त्यानंतर श्रावणबाळ आश्रम या ठिकाणी सुद्धा आपण स्कूल ड्रेसेस दिलेले आहेत. कोडीत येथील जिल्हा परिषदेच्या शाळेचे सोळाशे स्क्वेअर फूटचं छप्पर आपण बदलण्यात मदत केलेली आहे. आणि यात मॅग्ना ऑटोमॅटिक इंडिया लिमिटेड, त्यानंतर आमचे हिंगे सर यांनी आम्हाला सहकार्य केलं. त्यानंतर या ठिकाणी आश्रमशाळा सापळेचे एक व्यक्ती या ठिकाणी आले, अक्कलकोट तालुक्यातून आलेले. त्या शाळेमध्ये आम्ही सोलार पॅनेल आणि आर ओ प्लांट लावला आहे. आणि यासाठी सुद्धा जवळजवळ निधी आम्हाला एका कंपनीने उपलब्ध करून दिला. त्या कंपनीचं नाव आहे मॅग्ना ऑटोमॅटिक इंडिया लिमिटेड. नंतर कॅन्सर तपासणीची एकूण चार शिबिर झाली. त्याच्यामध्ये मानव सेवा संघ, गंगा विलेज, वेरोडा, नंतर ग्लोबल पॅथॉलॉजी यांच्या वतीने एकशे त्रेपन्न संस्थांना लाभ दिला. मुला मुलींसाठी कॅन्सर लसीकरणासाठी शंभर मुलांची नोंद केली. याच्यामध्ये आम्हाला मनीषाताई पांढरे यांनी सहकार्य केलं. आणि आतापर्यंत आमचा जो आजपर्यंत अकरा वर्षातला आढावा एवढा सांगतो मी तुम्हाला. वृक्ष संवर्धनाचे एकूण त्रेसष्ट इव्हेंट झाल्या. साधारणपणे सात हजारपेक्षा झाडं आम्ही दत्तक घेतलेली आहेत आणि ती वाढवण्यासाठी आम्ही प्रयत्न.